मगाशी वडाळा पाथर्डी रोडवरती आषाढी कार्तिकी निमित्त एक मिरवणूक निघाली होती. या मिरवणुकीत एक 6 वर्षाचा मुलगा गाणं गात होता, कानडा राजा पंढरीचा. काय हा दैव दुर्विलास नाही का? एक अमेरिकन कॅनेडियन मुलगी 18 वर्षांची पर्यावरणाच्या रक्षणासाठी काम करते, तिला नोबेल मिळतं. दुसरी पाकिस्तानी मुलगी निधड्या छातीने 16 वर्षाची अतिरेक्यानं समोरे जाते, तिला कॅनडाचं पार्लमेंट आमंत्रित करतं. सभागृहात आल्या आल्या उठून मानवंदना देतं, प्रत्येक वाक्याला टाळ्या पडतात. आणि आपली मुलं बघा, त्यांना काय ट्रेनिंग दिलं जातं. हॉलंड नावाचा एक देश आहे. त्या देशात एकसुद्धा तुरुंग नाही, कारण तिथे चोरीच होत नाही, एकही गुन्हेगार नाही. लोकांचं लाईफस्टाईल एवढं हाय क्वालिटी आहे की काय विचारू नका. जगाच्या निर्यातीच्या 13% निर्यात हॉलंड करतो. भारताचा जगाच्या निर्यातीत फक्त 2.5% सहभाग. यावरून हॉलंड किती मोठ्या प्रमाणात निर्यात करतो हे आपल्याला कळेल. कारण आपल्याकडे अशा गोष्टींचं ट्रेनिंगच दिलं जात नाही. ट्रेनिंग कसलं दिलं जातं लहानपणापासून, तर टाळ कुटायचं, ते पण रस्त्यावर. हॉलंडमध्ये सगळं काय आहे, फक्त एक गोष्ट नाही. लोकांचं राहणीमान खूप उच्च उच्च आहे. सगळं काय आहे, सगळं काय मिळतं, पण फक्त एक गोष्ट तिथं नाही. कुठली विचारा? मंदिर. सगळा देश नास्तिक आहे. भारतात एवढं देवाचं देवळाचं साम्राज्य आहे, त्याचं मुख्य कारण असं आहे की लोकांना स्वतःला मेहनतच करायची नाही. त्यानं सगळं देवावर ढकलून मोकळं व्हायचं आहे. जे काय करते देवाने, दे रे हरी खाटल्यावरी म्हणतात तर तसं आहे ते. मला आश्चर्य वाटतं, अशा वेळी पोलीस जातात कुठे? हेल्मेट घातलं नाही, छोट्या छोट्या कारणाने पावत्या फाडणारे पोलीस आता जातात कुठे? की तेही टाळकुट्याला गेलेत जातात, त्यांचं तर नामोनिशाण दिसत नाही. ट्रॅफिकला एवढा अडथळा होतो की काय नाही. मला पण रस्ता बदलून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने जावं लागलं. किती म्हणजे लोकांना त्रास होतो. हाच धर्म का? क्रुश्चेव जेव्हा रशियाचे अध्यक्ष होते तेव्हा ते भारताच्या दौऱ्यावर आले होते. त्यांना जाताना विमानतळावर पत्रकारांनी विचारलं की तुझा देवावर विश्वास आहे का? म्हणजे रशिया कम्युनिस्ट देश असल्यामुळे ते देव मानत नाहीत. तेव्हा क्रुश्चेवनी मोठं मासलेवाईक उत्तर दिलं. ते म्हणाले, या देशात येण्या अगोदर माझा देवावर विश्वास नव्हता, पण आता आहे. कारण हा देश चालवायला देवच पाहिजे, कारण कुठलीच यंत्रणा जागेवर नाही. त्यामुळे भारताला चालवायला देवच पाहिजे.
किती इन्सल्टिंग उत्तर आहे, अपमानास्पद. पण तरी आपण सुधारत नाही. आपल्याकडे 62,000 किलोमीटर रेल्वे आहे. त्यातली 50,000 किलोमीटर रेल्वे ही ब्रिटिशांनी बांधली. मग आपण काय केलं? याचा अर्थ असा होतो की ब्रिटिश आले नसते तर आपल्या रेल्वेच काय, कुठल्याच सुविधा मिळत नव्हत्या. डांबरी रोडही मिळत नव्हते, धुळीचे रोड राहिले असते. आतासारखे आकर्षक रोड रस्ते मिळाले. तर आता वेळ आली आहे धर्माचं खरं स्वरूप समजून घेण्याची. खरं सांगायचं म्हणजे देवपूजेला वेदामध्ये तर स्थानच नाही आहे. देवपूजेचा उल्लेखसुद्धा वेदांमध्ये नाही. देवपूजा फक्त धर्माची सुरुवात आहे. लहान मुलांना ABCD शिकवली जाते तसं. म्हणूनच एवढ्या आक्रमण झाली, एवढ्या मूर्त्या फोडल्या गेल्या, मंदिरं पाडली गेली, पण हिंदू धर्म आहे तसा राहिला. कारण हिंदू धर्माला मंदिराची किंवा देवपूजेची गरजच नाही. असं असताना या गोष्टीला एवढं महत्त्व का दिलं जातं कळत नाही. कदाचित स्वार्थ साधण्याचा हेतू खूप असतो माणसाचा, म्हणून असेल. तेव्हा आता धर्माचं खरं स्वरूप समजण्याची वेळ आली आहे. स्वामी विवेकानंद म्हणत असत की नवव्या वर्षी एखादा माणूस मंदिरात जात नसेल तर ते चुकीचं आहे, पण 59व्या वर्षी 60व्या वर्षी जात असेल तरी ते चुकीचं आहे. कारण त्याला 60व्या वर्षी मंदिराची गरज भासू नये, त्याची धार्मिक आध्यात्मिक प्रगती पुढे झाली पाहिजे. म्हणूनच आता वेळ आली आहे धर्माचं खरं स्वरूप समजून घेण्याची. त्यासाठी बहुधा स्वामी विवेकानंदांसारखेच द्रष्टे पुरुष लागतील बहुधा धर्माचं खरं स्वरूप समजून सांगण्यासाठी. नाहीतर आपल्याकडे 30 राज्य आहेत, त्यातील 6 ते 7 राज्यातील हिंदूंनी हा मुसलमान किंवा ख्रिश्चन धर्मीयांनी नाही, सरकारला विनंती केली आहे की त्यांना मायनॉरिटीचा दर्जा मिळावा, अल्पसंख्याकांचा. म्हणजे बघा, हिंदू धर्माचं उच्चाटन होत आहे. आता 6-7 राज्यातनं झालं, आणखी उरलेल्या राज्यातनं व्हायला वेळ लागणार नाही आणि त्यांची जबाबदारी आपली असेल. त्यामुळे काळानुरूप आपण बदललं पाहिजे. कारण धर्माच्या नावाखाली जो नंगा नाच चाललेला आहे तो नवीन पिढीला मानवणं शक्यच नाही. काळानुरूप बदल आवश्यक आहे.